नांदेडपासून तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मुदखेड जंक्शन रेल्वे स्थानक परिसरात ऐन रेल्वे पटरीवरच एक मालवाहू ट्रॅक्टर ट्रॉली पलटी झाल्याने काही तास रेल्वे वाहतुकीस त्रास झाला. या घटनेत एक अनियंत्रित ट्रॅक्टर सरळ प्लॅटफॉर्मवर कोसळला आहे. यात जीवितहानी झाली नसल्याचे बोलले जाते. गुरुवारी दुपारी साडेदहाच्या सुमारास मुदखेड रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे पटरी क्रमांक एक आणि दोन दरम्यान ट्रॅक्टरद्वारे गिट्टी टाकण्याचे काम केले जात होते. स्टेशनच्या मध्यभागी काम सुरू होते. याचवेळी ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटला आणि अनियंत्रित होऊन ट्रॅक्टर वाहन प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर चढला. ट्रॅक्टरला मागे ट्रॉली जोडलेली होती. ट्रॅक्टर प्लॅटफॉर्मवर कोसळला तर ट्रॉली पटरीवर पलटी झाली. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी प्लॅटफॉर्मवर खूप कमी प्रवासी होते, त्यामुळे मोठा अनर्थ टळला म्हणावा लागेल. वरील घटनेमुळे रेल्वे वाहतुकीस काही काळ व्यत्यय निर्माण झाला.